हा अ, कपाशीचा प्लॉट आहे. आज अ, पाहतोय आपण तर अगदी अ, खालून अ, बोंडांची संख्या भरपूर आहे, फुटवा भरपूर आहे, अ, कळी आहे आणि वरती अजून सेटिंग चालू आहे, बरोबर ना साहेब? आता अ, हा किती एकराचा प्लॉट आहे?
अर्धा एकराचा.
वीस गुंठ्याचा.
अर्ध्या एकराचा, वीस गुंठे.
हा.
तर वीस गुंठ्यासाठी अ, तुम्ही केरनचं काय केलं, एक आळवणी केलं आणि काय फवारणी केली, बरोबर.
फवारणी, दोन फवारणी केली.
तुम्हाला आता अ, काय वाटतं या प्लॉट पाहून?
प्लॉट एक नंबरच आहे, म्हणजे असा प्लॉट कोणाचाच नाही.
अं, एक नंबर आहे.
बरोबर ना?
भरपूर कपाशी आहे तिथं, पण असा प्लॉट कोणाचाच नाही.
ह्यांच्यानंतर माझा, ह्यांचा एक नंबर, त्याच्यानंतर माझा, आणि दोघांचाच प्लॉट असे आहेत.
हा, आणि दोघांनीच वापरले.
दोन.
हो, दोघांनीच वापरले आणि ड्रायव्हर साहेबांनी दिले.
आज आपण पाहिलं तर सगळ्यात महत्वाचं अ, फुटवा फुटवा भरपूर आहे. आतमध्ये पण पाहतोय आपण सर.
हं.
हे पहा, आणि सावकाश सावकाश, मोडू नका मोडू नका.
वा सेटिंग.
हा फुटवा भरपूर आहे, अ, कैरी पण आहे, अ, वरती अ, फुलं पण आहेत हा.
हं. हं. हं.
अजून सेटिंग भरपूर चालू
सेटिंग
आणि सेटिंग चालू
आहे.
सेटिंग
आहे,
सेटिंग अजून चालू आहे.
चालूच आहे.
बरोबर ना?
हो.
हम्म.
आता अंदाजे एका एका ह्याला किती अ, बोंड असतील बरं? सेटिंग कैऱ्या किती असतील?
शंभर सव्वाशे जास्त हजार.
शंभर सव्वाशेच्या आसपास.
शंभर सव्वाशे.
हा.
आता अंदाज तुमचा काय सांगतो, किती अर्ध्या एकरामध्ये किती क्विंटल कपाशी निघू शकते?
मी तर पहिल्यांदा केले, पण
आता पहिल्यांदाच केलंय.
केलेलं.
तुम्ही सांगू, मागल्या
तरी पण एक
हा
वर्षी मी पंधरा गुंठ केली होती,
हा, म्हणजे
हा
त्यात मला एक सात क्विंटल निघाला होता.
हा
आता मला वाढन माल.
तुमचा तुमचा किती निघू शकतो?
आता माझा अंदाज आहे पंधरा गुंठ्यात दहा ते अकरा क्विंटल निघल अंदाज.
म्हणजे तीन चार तीन चार अं, ह्यानी क्विंटलनी
क्विंटलने
क्विंटल वाढ.
वाढन.
वाढलेलं आहे.
हा,
आता इथं ह्या प्लॉट पाहून तुमचा गेल्या वर्षीचा प्लॉट आणि ह्या वर्षीच्या प्लॉटमध्ये याच्यात काय वाढू शकतो, किती मिळू शकतं अंदाजे क्विंटल इथं?
जमाना आसमानचा फरक आहे. आता हे माझ्या अंदाजे ह्याच्यात का नाही सा- सोळा सतरा क्विंटलच्या आसपास नाही.
पंधरा ते वीस क्विंटलच्या आसपास निघू शकतो
किती किती राहणार अर्ध्या
त्या अर्धा एकरात.
अर्ध्या एकरामध्ये.
अर्ध्या एकरामध्ये पंधरा क्विंटल.
पंधरा ते वीस. हम्म.
हो, त्या पुढेच निघन, पण कमी नाही
त्याच्या पुढे निघू.
मंडळी, अर्ध्या एकरामध्ये पंधरा क्विंटल या ठिकाणी कपाशी निघू शकते.
निघणार.
ही आहे केरनची जादू. धन्यवाद.